तुमसर तालुक्यातील शिहोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध मुरुम उत्खननाचा सुळसुळाट सुरू असून या काळा बाजाराला महसूल विभागातील काही भ्रष्ट अधिकारी आणि स्थानिक राजकीय मंडळीचे सरळ संरक्षण मिळत असल्याचं धक्कादायक वास्तव्य सध्या समोर आलंय. गेल्या सहा महिन्यांपासून धणेगाव येथील गट क्रमांक दोनशे नऊ या सरकारच्या मालकीच्या जमिनीतून तब्बल सात फूट खोल चर खोदून हजारो ब्रास मुरुमांचं उत्खनन करण्यात आलंय. मात्र महसूल विभागानं केवळ पन्नास ते साठ ब्रास मुरुमच काढण्यात आल्याचा बनावट चौकशी अहवाल सादर करून आपली पाठ झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. या सर्व प्रकरणाला तुमसर येथील मंडळ अधिकारी आणि मछेरा येथील तलाठी हे जबाबदार असल्याचा आरोप करण्यात येत आहे. विशेष म्हणजे नुकतेच वाळूच्या अवैध उत्खनन प्रकरणात दोन महसूल अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली, तरी देखील विभागानं यातून कोणताही बोध घेतलेला नाही. उलट अजूनच उघडपणे राजरोसपणे सरकारी जमिनीचा ऱ्हास होतो आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार धणेगाव येथील एका स्थानिक सडकछाप नेत्याचा मुलगा हे संपूर्ण अवैध उत्खनन चालवत आहे. संबंधित नेता महसूल कर्मचाऱ्यांच्या संमतीनं आपल्या मुलाला वाचवत आहे. त्यामुळे या प्रकरणात अद्याप एकाही दोषी माफिया किंवा पट्टेधारकावर कारवाई झालेली नाही. सर्वात गंभीर बाब म्हणजे या मुरुम उत्खननामुळे धणेगाव येथील दलित बांधवांची स्मशानभूमीही पोखरून काढण्यात आली आहे. या ठिकाणी आठ ते दहा फूट खोल खड्डे तयार झाले असून पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचून अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. याआधी देखील अशाच परिस्थितीत अनेक नागरिकांनी आपला जीव गमावलाय. या संपूर्ण प्रकरणाकडे जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि महसूल विभागानं डोळे झाक केलेले असून त्यामुळे परिसरातील जनतेमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. सरकारी जमिनीवर डल्ला टाकणाऱ्या माफियांवर आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेकडून होते आहे. याच पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी संजय कोलते आणि पोलीस अधीक्षक लोहित मताणे यांनी त्वरित लक्ष घालून दोषींवर निलंबन, गुन्हे दाखल आणि नुकसान भरपाईसह कठोर कारवाई करावी हीच आता जनता अपेक्षा बाळगते आहे. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे सोबत रश्मित रामटेके, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.